हेच ते कुटुंब आहे खाजगी सावकारीचं बळी ठरलेलं. कर्जदार आहे हा मुलगा, त्याची ही मुलगी आहे आणि याची आई आहे ही आणि हे वडील आहेत. तुमचं काय नाव आहे?
निलेश शिरोडे.
मोठ्याने सांगा.
निलेश शिरोडे.
हा, निलेश शिरोडे.
निलेश शिरोडे.
तुमचं काय नाव आहे?
पुष्पा शिरोडे.
पुष्पा तुमचं काय नाव आहे काका?
शिरोडे.
यशवंत भिका शिरोडे.
जोरात सांगा.
यशवंत भिका शिरोडे.
अच्छा, तुझं काय नाव बेटा?
पल्लवी शिरोडे.
जोरात सांगा.
पल्लवी शिरोडे.
काय झालं रे बेटा? खाजगी सावकारांनी काय काय त्रास दिलाय? काय नाव आहे त्याचं ग?
मंगेश तांबोळी.
काय नीट जोरात सांग.
मंगेश तांबोळी.
आणि दुसरा सावकार?
जमीर.
हा, मोठ्याने सांग.
जमीर. जमीर.
सावकाराचं नाव काय बाबा?
काय नाव?
जमीर.
जमीर.
अजून?
आणि मंगेश तांबोळी.
काय जोरात सांगा ना.
मंगेश तांबोळी.
हा.
आणि जमीर.
जमीर. सांगा ते खाजगी सावकाराचं नाव सांगा.
मंगेश तांबोळी आणि जमीर.
अच्छा.
मंगेश तांबोळी आणि जमीर.
हा, काय झाले घटना? किती रुपये घेतले ते? कशासाठी ते त्रास देत आहे? का मारहाण झाली तुम्हाला?
10,000 रुपये घेतले होते, तो आता परत 60 लाख 65 लाख मागू राहिला. काल त्यांनी मारलं मला.
हा,
मोबाईल बिबाईल छिनून घेतला त्यांनी.
मोबाईलही घेऊन टाकला, गाडी घेऊन टाकली. गाडी कोणची होती?
गाडी मोबाईल घेतलेला. मोबाईल.
कोणता मोबाईल आहे?
विवोचा मोबाईल आहे.
किती रुपयावाला?
तो 20,000चा होता.
बापरे. हा, मला पूर्ण व्यवहार सांगा.
10,000 रुपये घेतले तर 200 बरोबर 200
10,000 रुपये घेतले होते, 200 रुपये रोजानी परत फेड करण्यासाठी.
नाही नाही, तसेच 10,000 तसेच ठेवणार, 200 बरोबर फक्त व्याज घेणार.
200 रुपये रोजाचं व्याज आहे त्याला. बर.
असे मी त्याला 27,000 दिले, नंतर 18 दिले, नंतर बहिणीने 50,000 रुपये दिले.
अच्छा, 200 रुपये रोजानी 90 दिवस दिले.
हो.
म्हणजे ते 18,000.
ते 18,000 पण 27,000 दिले.
हा.
नंतर मग 50,000 दिले बहिणीने.
हा, असे एकूण 95,000 रुपये दिले.
95,000 ते 60 लाख 65 लाख मागू राहिला.
त्याच्या डोक्यात पाणी झालं का काय?
आणि मग तुम्ही काल मारलं जोडलं, मोबाईल छिनून घेतला. त्याचे भाऊ म्हणतात, त्याचे भाऊ बी सर्व साथ देते त्याला.
साथ देता त्याला?
हो, भाऊ आणि
त्याची बहीण.
त्यांच्या भावांचे नाव सांग.
पत्नी बहीण. त्याच्या भावाचं नाव अण्णा तांबोळी आणि त्याच्या पुतण्याचं नाव आहे गणेश तांबोळी.
हा. हा, हे सगळे दमदाट्या करतात.
हो, दोघं दोघं तो त्यांना घरातलं पण ठेवलं काल त्यांनी.
अजून कोण लोक वसुलीला येतात तिथं तुझ्याकडे?
ते तोच येतो, मंगेश येतो, तो त्यांच्या भावाची धमकी देतो, बहिणीच्या आणि भावाची.
बहीण काय येते का तुमच्याकडे?
नाही, तिने आली पण ती त्याची धमकी देते. काल आली तिथे.
काय नाव आहे तिचं?
तिचा आप्पा तांबोळी म्हणून, आप्पा तांबोळी.
अच्छा, आणि काय म्हणतात ते?
पैसे दे, पैसे दे.
हा, मग तुम्ही काय पोलिसात गेले?
पोलिसांनी मग कंप्लेंट पहिली नाही म्हणत होते मग.
कुठे कंप्लेंट तुमची? नीट नीट. NC नोंदवली फक्त.
हो.
हा, मग तुम्ही पोलिसांना सांगितलं नाही का रात्री आम्हाला ते मारहाण करू शकता, आम्ही घाबरलेलो आहे?
सांगितलं त्यांना, सांगितलं त्यांना, म्हटलं आज मोबाईल बिबाईल तुम्ही तिकडे पहा म्हणून.
त्यांचा अजूनपर्यंत काहीच तपास नाहीये.
हा,
त्यांचा अजूनपर्यंत काहीच नाही, मोबाईलचा नाही, त्या माणसांचा नाही, मारलं ठोकलं काहीच नाही. पोलिसांनी ऍक्शन घेतली.
बर, तुम्ही गेला होता का पोलीस स्टेशनला?
रात्री गेलो होतो, परत नाही गेलो, पण त्यांचा काहीच नाही, तर फोन नंबर नाही, काही नाही होता आमचा मोबाईल घेऊन.
कसे वागतात पोलीस तुमच्याशी?
ते म्हणे पहिल्यांदा इथं कंप्लेंट घेता येणार नाही म्हणे सावकारकीची, तुम्हाला कुठेतरी जावं लागल म्हणे.
हा, का बरं? तो मारतो ठोकतो तर तरी तक्रार नाही घ्यायची?
तर मग मारठोक केली तर मग म्हणे मोबाईल नाही घेऊन देणार आम्ही. आता पोरींच्या शाळेत आहे त्याच्यात, मग मोबाईल तर पोरींच्या शाळेमुळे गरजेचा होता, त्यांनी तोच हिसकून घेतला.
काय माहिती बाबा तुम्हाला या व्यवहाराबद्दल?
आता यांनी पैसे घेतले दिले.
हा.
आता तो
मी बाबा इकडे निघून जातो.
50 लाख मागतो, कडी 1 करोड मागतो, गडी 10 लाख मागतो. पाऊल उचलला का माझे 2 करोड रुपये घेणे.
हा हा
हा, मग आणायचे कुठून? हा, आता घेणं नाही देणं नाही.
हा हा हा
घेतले असेल 10,000 रुपये, 20,000 रुपये कोणी वर येणार नाही.
हा,
हा, आता तो काही बी बघतो आणि काही बी मस्त्या करतो, काही घेणं देणं नाही.
बरोबर. हा,
मग या पोलीस लोक तक्रार बी घेते नाही, काय करावा? तो जमीन ताण देतो आणि तांबोळी म्हणतो मी हे करून मारून टाकल, ठोकून टाकल, माझ्याकडे गुंड लोक आहे.
एवढे पैसे का त्याच्याकडं?
हा, पैसे गुंड लोक माझ्याकडे म्हणजे मारायला.
बेटा तू का बरं घाबरली ग?
ते बोलले होते दारू पिऊन घरी येईल, घरी येईल आणि उचलून नेईल.
दारू पिऊन आणि उचलून नेईल कोणाला?
मामाला, तिघांना, मम्मीला वगैरे बोलले होते.
मम्मीला आणि अजून तिघींना उचलून नेईल म्हणाला.
मला, बहीण पण आहे माझी.
मग हे तुम्ही पोलीस स्टेशनला नाही सांगितलं का?
ते म्हणता घडी घडी तेच तेच काय सांगता म्हणे तुम्ही, म्हणे मारठोक केली ते सांगा म्हणे, तेच काय सांगता म्हणे घडी घडी.
हा, म्हणजे खरं आहे ते सांगितलं चालत नाही का?
नाही, ते नाही म्हणतात
एवढं बोलले होते ते, एवढंच
हा,
ते त्यांना खरं नाही चालत.
बोलले, पण नंतर काहीच नाही त्यांनी.
अच्छा.
हा, कशासाठी घेतले ते तू आणि कशी भेट झाली तुझी त्याची?
मी धंदा करता पैसे घेतले
कोणचा धंदा?
ते भेळ पाणीपुरीचे.
भेळ पाणीपुरीचा. केव्हा घेतले ते पैसे?
आता त्याला 2-3 वर्ष आले पैसे दिले, आता परत तेव्हापासून ते व्याजावर व्याज लावून राहिले.
हा,
तेव्हापासून ते चक्रवाढ व्याज झालं म्हणे.
10,000वर एवढे?
हा, तेवढं व्याज झालं म्हणे.
त्याचे काही कागद आहे तुझ्याकडे? ऑनलाईन किती पेमेंट दिले तू आतापर्यंत?
आणि मग कॅशच द्यायचं नाही, एक 50,000 एक बहिणीने दिलेलं आहे.
गाडी लावताना
चेक दिलेला आहे का?
हा, बहिणीने दिलं चेक.
अरे वा, ती एंट्री मला उद्या दाखवून दे
चालेल
ते नसेल.
किंवा फोटो ह्याच्यावर लावून टाक कमेंटमध्ये.
चालेल चालेल.
त्याच्यावर त्यांचं नाव टाकलेलं आहे का तू?
मंगेश तांबोळी, गणेश तांबोळी म्हणून दिले.
व्हेरी गुड, चालेल. तर तेवढं सांगा. खाजगी सावकारीचे बळी या सदरामध्ये निर्भय महाराष्ट्र पार्टी या प्रत्येक कर्जदाराच्या पाठीशी उभी आहे. कारण एवढं भयानक पठाणी व्याज, इतका काही जाच आणि प्लस लाताबुक्क्यांनी तुडवून घेणं, बायकोला आणि मुलींना उचलून नेईल ही दमदाटी सहन करणं हे कितपत योग्य आहे? आणि पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारच्या FIR होत नाहीत, NC नोंदवून काढून देतात. रात्री हा माणूस इतका भयभीत होता की त्यांची मी ऑडिओ क्लिप जी आहे, माझ्याशी फोनवर जे बोलणं झालंय ते मी व्हायरल केलेलं आहे. तर अनेक लोक त्यांच्या त्या संभाषणावरनं रडतायत की लोक किती गांजलेले आहेत आणि हे लोक असे का वागू शकतात. असा सगळा प्रकार आहे. याच्यामध्ये पोलिसांनी पुढाकार घेतला पाहिजे. एक असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस आहेत, कोणत्या जिल्ह्याचे मला आता आठवत नाही, पण ती माझ्या याच प्रोफाईलवरती पोस्ट आहे. त्यांनी जबाबदारी घेतली त्या असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस सरांनी आणि सांगितलं खाजगी सावकारीचे ज्यांना ज्यांना त्रास होतात त्यांनी माझ्या इकडे येऊन सांगा. मग त्या जिल्ह्याच्या असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीसकडे जर तक्रारी दाखल होऊ शकतात, न्याय मिळू शकतो आणि लोकांना खाजगी सावकारांचा जाच जो आहे तो दूर जर होऊ शकतो, तर हे नाशिकला का होऊ शकत नाही? उगाचच पोलिसांनी खाजगी सावकारीतनं घेतलेल्या पैसेवाल्यांना, कर्जदारांना बोलण्यापेक्षा, माणसं कोणीही हौशीने पैसे घेत नाही, मजबुरी असते. विष खाण्यापेक्षा थोडेसे कर्जाचे पैसे घेऊ, काही दिवस जगू, उलट काहीतरी चांगलं होईल, पैसे फेडू आणि जगू, असा त्याच्या मागे उद्देश असतो. पण हे व्याज इतकं पठाणी असतं, ही वसुली इतकी भयानक असते की लोक त्याच्यामध्ये चक्रावून जातात, मरणासन्न अवस्थेला पोहोचतात. याच्यातनं सुटका व्हावी म्हणून निर्भय महाराष्ट्र पार्टी अखंडपणे, अव्याहतपणे अशा प्रकारची मुजोरी करणाऱ्या खाजगी सावकारांच्या विरोधात शड्डू ठोकून उभी आहे आणि त्यांना अभय देण्यासाठी अहोरात्र मेहनत करायला तयार आहे. तर आता यांचे जे काही सावकार आहेत त्यांचं नाव परत सांगा.
मंगेश तांबोळी.
राहायला कुठे आहेत ते?
ते इथं चवटच राहिलं.
चव्हाट्यात राहिलाय. तुम्हाला माहिती आहे त्यांचं घर?
नाही माहिती कुठे आहे तो पत्ता?
पत्ता काय बेटा त्यांचा?
काजीपुरा अंधारे मंडप.
नाही, पूर्ण नाव सांग त्यांचं.
मंगेश तांबोळी.
हा, पूर्ण पत्ता.
अंधारे मंडप शेजारी काजीपुरा.
अच्छा, आणि ते तुला काय म्हणाले होते?
दारू पिऊन घरी येईल, उचलून नेईल.
अच्छा, तर बघा, हे एवढं एवढंसं बाळ आहे, या बाळाला हे खाजगी सावकार पैशाच्या हव्यासाने जेव्हा फिटलेले पैसे, आपल्या मुलीसारख्या मुलीला तुम्हाला दारू पिऊन येईल आणि उचलून घेऊन जाईल. 2024 सालामध्ये जेव्हा की पोलीस दल एकदम मजबूत आहे या देशाचं, राज्याचं, तरी सुद्धा प्रोटेक्शन मिळत नाही. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि खाजगी सावकारी व्हावी वाटत नसेल तर या देशाची व्यवस्था बदलणं जरुरी आहे. लोकांना महागाई आणि बेरोजगारीच्या खाईत लोटून सरकार मूग गिळून गप्प बसलेलं आहे आणि सरकार कुठलीच मदत करीत नाही कवडीची, म्हणून खाजगी सावकारांचं फावतं आणि त्याचं पेव फुटतं आणि त्याचे हे बळी जातात. तर ही व्यवस्था परिवर्तनासाठी सर्वांनी जॉईन करा निर्भय महाराष्ट्र पार्टी. आणि माझं जितेंद्र भावे नावाचं जे पेज आहे ते सगळ्यांनी फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून खाजगी सावकारांचा बळी ठरणारा माणूस वाचेल. दुसरी गोष्ट, मी आता खाजगी सावकारांकडून ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलं आहे त्यांनी त्यांनी आपल्या खाजगी सावकाराचा सुंदर फोटो काढूनच घ्यायचा आहे, कारण आज यांच्याजवळ त्या खाजगी सावकाराचा फोटो नसल्यामुळे या लाईव्हची परिणामकारकता कमी होते. त्यामुळे प्रत्येकाने खाजगी सावकाराकडून एक तर कर्जच घेऊ नका, घेतलं तर त्याचे वेगवेगळ्या स्टाईलचे, वेगवेगळ्या हेअरस्टाईलचे, वेगवेगळ्या शर्ट पॅन्टमधले, गाडीवरचे, गाडीमधले सगळे फोटो काढा. ज्याचं प्रदर्शन आपण जर याच्यामध्ये लाईव्हमध्ये दाखवलं तर यांना लाज वाटेल की आपण असा घाणेरडा धंदा का करतो, लोकांचं रक्त का पितो. त्याच्यावरनं बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टींवर आळा बसेल. त्याच्यासाठी सर्वांनी खाजगी कर्ज एक तर घेऊच नका आणि घेतलं तर ते रुचेल पचेल फेडता येईल असं व्याज घेतलं पाहिजे, दिलं पाहिजे. आणि तरीसुद्धा या खाजगी सावकारांचे आबरूचे धिंडवडे काढणं खूप गरजेचं आहे. यांच्या आबरूचे लक्तर नाशिकच्या जे नगरचे असतील त्यांनी नगरच्या, चंद्रपूरचे असतील त्यांनी चंद्रपूरच्या वेशीवर टांगले पाहिजे आणि यांना नियंत्रणात आणणं गरजेचं आहे. बघा, 10,000 रुपये घेतले, 90 दिवस 200 रुपयांनी 18,000 रुपये फेडले, 27,000 रुपये कॅश वेगळी दिली, बहिणीने 50,000चा चेक दिला की सोड माझ्या भावाचा जीव सोड, 95,000 रुपये दिले, तरी सुद्धा अजून त्यांना 60 लाख रुपये पाहिजेत. म्हणजे बघा, या गरिबांना त्यांना जगूच द्यायचं नाहीये. मागे सातपूरला असंच एक कुटुंब होतं, त्याच्यामध्ये वडील आणि दोन भावंडां, त्यांच्या दोन मुलांनी एकाच वेळेला घरामध्ये 3 पंख्यांना तिघा जणांनी फाशी घेतलेली आहे या खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून. आणि ते लोक आताही सेंट्रल जेलमध्ये आहेत.
तर खाजगी सावकारांना हव्यास हव्यास किती कराल, त्याला काहीतरी नियंत्रण असलं पाहिजे. या सावकाराला, या दोन्ही सावकारांना जे लोक ओळखत असतील त्यांनी त्यांना समजावून सांगा आणि त्यांच्यातला माणूस जिवंत होत असेल तर तो माणूस जागा होऊ द्या. या फॅमिलीची येऊन त्यांना माफी मागायला लावा आणि त्यांना सांगायला लावा की आम्ही तुम्हाला धक्का लावणार नाही, बिनधास्त जगा, आम्ही चुकलो, आम्ही जे तुमचे पैसे चोरले, एवढे दिवस लुटले ते सोडून द्या. हे एवढ्या मोठ्या मनाचे, तुम्ही कोत्या मनाचे नालायकांना, तुम्हाला जर वाटलं तर ते पैसे परत आणून द्या, पण तुमची अवकात नाहीये, तुम्हाला भस्म्या रोग लागलेला आहे पैशांचा, तुम्ही नाही देणार पैसे परत, पण इथून पुढे त्यांना त्रास देऊ नका अशी विनंती करतो. थांबतो. वंदे मातरम and I love you all. इन्कलाब जिंदाबाद, सत्यमेव जयते. या लाईव्ह नंतर जर माझ्या जीविताला धोका झाला तर हे जे दोन खाजगी सावकार आहेत, हे दोन खाजगी सावकार ह्या कुटुंबाच्या जीविताला धोका झाल्यास, माझ्या जीविताला धोका झाल्यास हेच जबाबदार राहतील, हे त्यांनी पुरतं लक्षात ठेवावं. आणि पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये मी जे लाईव्ह करतोय पोलीस स्टेशनच्या बाहेरनं आणि जे जे काही कार्यक्रम चालू आहेत त्याच्यातही आमच्या जीविताला काही धोका झाल्यास प्रत्येक लाईव्हमध्ये आम्ही ज्यांची ज्यांची नावं घेतो ती लोकं जबाबदार असतील. जनतेनं यांच्या विरोधात येऊन खटले दाखल करावेत. कालच सांगलीमध्ये एक RTI activist माझा मित्र संतोषचा खून झाला, संतोष कदम त्याचं नाव. तर पोलिसांमध्ये तक्रारी दाखल करायला जातो आम्ही, पण NC नोंदवली जाते, त्याच्यानंतर प्रोटेक्शन दिलं जात नाही आणि माणसांचे खून होतात, मुर्दे पडतात. मग भ्रष्टाचाराची प्रकरणं काढायचीच नाही का? जे अनितीनं वागतात त्यांच्यावर आसूड ओढायचेच नाहीत का? हे प्रश्न मात्र निरुत्तरित राहतात. तर असलेली व्यवस्था बदलण्यासाठी कटिबद्ध निर्भय महाराष्ट्र पार्टी. भले तरी देऊ कासेची लंगोटी, दाठाळाचे माथी हाणू काठी.